हॅलो फ्रेंड्स, आज आपण इथे बनवूयात खुसखुशीत खाऱ्या शंकरपाळ्या. सो इथे मी सर्वप्रथम काय घेतलं आहे, मैदा घेतलेला आहे, मीठ आणि जिरं हे घेतलेलं आहे. क्रिस्पी होण्यासाठी, खुसखुशीत राहण्यासाठी मी मोहन घेतलेलं आहे. गरम तेल कडकडीत करून घ्यायचं, ते पिठामध्ये मिक्स करायचं आणि ते थोडंसं थंड झालं की मग पाण्याने गोळा मळून घ्यायचा आणि अर्धा तास असं ठेवून द्यायचा. सो गोळपीठ मळून झाल्यानंतर मग छोटे छोटे गोळे करून आपण जसं शंकरपाळ्या नॉर्मली दिवाळीमध्ये करतो तसंच आपण त्या शेपमध्ये या अजून कुठल्या दुसऱ्या शेपमध्ये तुम्हाला जसं आवडेल तसं करू शकता तुम्ही. आणि मी इथे नॉर्मली अशा आयताकृती करून घेतलेल्या आहेत आणि आपल्या दिवाळीत करतो तसं षटकोनी टाईपच्या केलेल्या आहेत. सो त्याच्यानंतर मग असंच आपल्याला नेहमी चटरपटर काहीतरी खायला लागतं, अधूनमधून TV बघता बघता टाइमपास असं आपण हे करून ठेवलं की कसं बरं पडतं. सो तुम्हीसुद्धा अशी ही रेसिपी ट्राय करा आणि जेव्हा तुम्ही गोळे लाटाल तेव्हा हे आपण मध्यम आकारामध्ये त्याचा थिकनेस ठेवायचा, जेणेकरून ते क्रिस्पी होतात आणि नंतरसुद्धा हे खुसखुशीतच राहतात, नरम नाही पडत. सो अशा प्रकारे आपल्या खुसखुशीत खाऱ्या शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.